नमस्कार. भारतीय हवामान विभागाने यंदाच्या मान्सून संदर्भात पत्रकार परिषद घेत वार्षिक अंदाज वर्तवलाय. यामध्ये शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असून यंदाच्या मान्सून हंगामात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दीर्घकालावधीच्या सरासरीच्या तुलनेत एकशे सहा टक्के जास्त पाऊस पडू शकतो अशी शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. महाराष्ट्राच्या मान्सूनसाठी सध्याची परिस्थिती आशादायी आहे. सध्याची परिस्थिती मान्सूनच्या दृष्टीने चांगली असून दक्षिण पश्चिम मान्सूनच्या दृष्टीने समुद्रातील परिस्थिती आशादायी असेल. आकडेवारी पाहता आत्ताची परिस्थिती सोयीची आणि चांगली आहे असंही हवामान विभागाने म्हटलंय. हवामान विभागाने म्हटलंय की जून ते सप्टेंबर नॉर्मल पाऊस राहील. नॉर्मल ते हायर अंदाज आहे. सध्याचे जे सिग्नल मिळत आहेत ते मान्सूनसाठी पोषक आहेत. नॉर्थ आणि नॉर्थ ईस्टर्न भाग सोडला तर सगळीकडे पावसाचा अंदाज चांगला आहे. एम मोहपात्रा काय म्हणाले? यंदा मान्सून सामान्यपेक्षा अधिक होण्याची संभावना आहे. हवामान विभागाने सर्व मॉडेल्सचा अभ्यास केला असून पाच जून ते तीस सप्टेंबर दरम्यान पाऊस राहील. यामध्ये पाच टक्के बदल होऊ शकतो. सामान्य ते अधिक असा मान्सून होईल असा अंदाज व्यक्त केला आहे. अल्निनोचा प्रभाव किती राहणार? हवामान विभाग अल्निनोवर लक्ष ठेवून आहे. सध्याची स्थिती पाहता अल्निनोचा प्रभाव कमी होत आहे. त्यामुळे मान्सून पूर्ण वातावरणासाठी हे चांगलं आहे. तर ऑगस्ट सप्टेंबर दरम्यान ला निनोचा प्रभाव दिसून येईल असं मोहपात्रा म्हणाले. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.